नमस्कार. आता आज आपण सांगणार आहे शेतकऱ्यांसाठी सर्वात सोपी पद्धत ekyc घरी बसल्या कशी करायची. सर्वप्रथम गुगलमध्ये जायचे, वेबसाईट सर्च करायची. वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाणार आहे. इथे आल्यानंतर डिस्बर्समेंट स्टेटस निवडायचं, तिथे आधार नंबर, कॅप्चा कोड टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन पद्धती आहेत, एक OTP basis, एक बायोमेट्रिक. तर आपण OTP निवडू शकतो, बायोमेट्रिक शकतो. सध्याला माझ्याकडे बायोमेट्रिक आहे आणि कस्टमर पण आलेले आहे. त्याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवतो आहे. आता मी त्यांचं आता बायोमेट्रिक निवडलेलं आहे. निवडल्यानंतर सर्च होतं आहे आणि की KYCचे पैसे आधार आपल्या ज्या बँकेत लिंक आहे, म्हणजे आधारने ज्या बँकेत पैसे येतात त्या बँकेत पैसे येणार आहे. आणि सर्वांना KYCची गरज नाही. ज्यांना नमो शेतकरीचे पैसे येतात, नमो शेतकरी सन्मान निधी, त्यांना KYC करण्याची गरज नाही आहे. सगळ्यांनी, प्रत्येक गावामध्ये 600 शेतकरी असतील कापूसचे, त्यातले फक्त 100 शेतकऱ्यांनाच KYCची गरज आहे. 500 शेतकऱ्यांची KYC already झालेली आहे. सर्वांनी KYCसाठी धावपळ करू नये. सर्व्हर खूप लोडवर आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ घेते. साधारण 2 मिनटं लागतात या प्रोसेससाठी. नेटचा प्रॉब्लेम, सर्व्हर लोड. झालेली त्यांची KYC बघू शकता, झालेली KYC. वर शेतकऱ्याचं नाव, जन्म डेट, मेल आहे की फिमेल, शेतकऱ्याचं नाव, आधार कार्ड, गट नंबर, त्यांनी भरलेले पिकाचे क्षेत्र, त्याला मिळणारे पैसे हे संपूर्ण दिलेले आहे. धन्यवाद.